नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे. सत्य, निर्भीड आणि निपक्ष बातम्या देणारं चॅनल समय संघर्ष न्यूज मध्ये स्वागत आहे. बातमी आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवा नेते वरुण सरदेसाई यांच्या वाढदिवसानिमित्त धाराशिवमध्ये झालेल्या भजन स्पर्धेची. धाराशिव येथील युवा सेना विभागीय सचिव व युवा सेना धाराशिव जिल्हाध्यक्ष तथा नगरपालिकेचे नगरसेवक अक्षय ढोबळे यांनी सेना युवा नेते वरुण सरदेसाई यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य अशा भजन स्पर्धेचे आयोजन केले होते. परिमल मंगल कार्यालयात पार पडलेल्या या भजन स्पर्धेत तालुकाभरातून जवळपास पस्तीस भजन मंडळांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला.
धाराशिव युती सेना लोकसभा प्रमुख स्वातीताई गरुडकर, सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा राजे निंबाळकर साहेब, अक्षयजी ढोबळे, पंकजी पाटील साहेब, राणा बनसोडे,
या भजन स्पर्धेचे उद्घाटन धाराशिव कळंब मतदारसंघाचे आमदार कैलासदादा पाटील यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून आणि प्रतिमेस पुष्पहार घालून करण्यात आले.
अविनाशजी जरखाने, शिवजी स्वप्ने, आपल्या सर्व मान्यवरांच्या
यावेळी नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष तथा शिवसेना नेते मकरंद राजे निंबाळकर व शिवसेनेचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
आज आपण या ठिकाणी तालुकास्तरीय भजनी मंडळ स्पर्धा फक्त धाराशिव तालुके.
या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करताना स्पर्धेचे आयोजक अक्षय ढोबळे यांनी यावर्षी तालुकास्तरीय स्पर्धा घेतली आहे, पण या स्पर्धेला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून पुढील वर्षापासून दरवर्षी जिल्हास्तरीय स्पर्धा घेणार असल्याचे सांगितले.
यावेळेस आम्हाला एक करायचं होतं की वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा कुठे ना कुठे होत असतात, पण मला असं जाणवलं की ज्येष्ठ मंडळीसाठी काही ना काही स्पर्धा आपण घेतली पाहिजे. त्यांच्या स्पर्धा मला वाटतं त्या प्रमाणात होत नाहीत की ज्या प्रमाणात व्हायला पाहिजे. त्यांना एक विरंगुळा.
तर आपले मनोगत व्यक्त करताना आमदार कैलासदादा पाटील यांनी संस्कारक्षम पिढी घडवण्यासाठी वारकरी संप्रदाय अत्यंत महत्वाची भूमिका बजावत असल्यामुळे वारकरी संप्रदायातील भजन मंडळासाठी भजन स्पर्धा आयोजित करून त्यांना प्रोत्साहन देण्याचे एक चांगले कार्य अक्षय ढोबळे यांनी केल्यामुळे त्यांचे कौतुक केले आणि सर्व भजन मंडळास शुभेच्छा दिल्या.
महाराष्ट्र आहे. आपला मराठवाडा हे संतांची भूमी म्हणून ओळखला जातो. त्यातच आपल्या तालुक्यात श्री संत गोरोबाकाकांचं पावनभूमी तेरणा आहे. त्यामुळे निश्चितच आपल्याला वारसा हा संत परंपरेचा, वारकरी संप्रदायाचा आपल्या सर्वांनाच वारसा आहे. आपण बघतोय की उत्तरेकडील राज्यात देव
भजन मंडळातील कलावंतांना शासनाकडून दरवर्षी एका जिल्ह्यातून फक्त पन्नास कलावंतांना मानधन मंजूर करण्यात येत असते.
देवाबद्दल वेगळ्या पद्धतीनं तिथं मानलं जातं, परंतु हा महाराष्ट्र हा पहिल्यापासून वारकरी संप्रदायाचा महाराष्ट्र असल्यामुळं आपल्याला जी संतांनी शिकवण दिली, आपल्याला देवावर श्रद्धा करायची संतांनी शिकवलं, पण अंधश्रद्धा कधी शिकवली नाही.
ते जिल्ह्यातील कलावंताची संख्या पाहता अत्यंत अपुरा असल्यामुळं शिवसेनेचं सरकार आल्यानंतर ही मर्यादा वाढवून देण्याचे त्यांनी आश्वासन दिले.
हे महाराष्ट्राचं आपलं वैशिष्ट्य आहे.
सर्वच भजन मंडळांनी अप्रतिम असे सादरीकरण केले. यामधून पहिला, दुसरा व तिसरा क्रमांक काढून त्यांना अनुक्रमे अकरा, सात आणि पाच हजार रुपयाचे रोख पारितोषिक, स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यामध्ये पहिला क्रमांक संत गोरोबा काका भजन मंडळ काजळा यांनी पटकावले, तर दुसरा क्रमांक लक्ष्मीनारायण भजनी मंडळ सांजा रोड धाराशिव यांना मिळाला. या मंडळातील अहिल्या पवार यांनी अप्रतिम अशी गवळण सादर केली होती. तर तिसरा क्रमांक रुक्मिणी भजनी मंडळ बँक कॉलनी धाराशिव यांना मिळाला. या मंडळातील सुषमा पंखे यांनी एका सुपरहिट गवळणीचे तर शुभांगी सावंत यांनी अभंगाचे उत्तम असे सादरीकरण केले होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे धाराशिव जिल्हा परिषदचे सदस्य नितीन बप्पा शेरखाने व इतर पदाधिकाऱ्यांच्या हस्ते विजयी भजन मंडळास रोख बक्षीस, स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देण्यात आले. तर इथं सर्वच सहभागी भजन मंडळास प्रमाणपत्र देण्यात आले. या स्पर्धेत उत्कृष्ट असे अभंग व गवळणी आपणास जर पाहावायचे असतील तर ग्रामीण संस्कृती या यूट्यूब चॅनलवर आपणास पाहावयास मिळतील. तेव्हा नक्की ग्रामीण संस्कृती चॅनलला भेट द्या आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.